शिरूर अनंतपाळ ते होनमाळ जाणारा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून खराब झालेला आहे. या बाबतीत होनमाळ ग्रामस्थ व या रस्त्यावरील शेतकरी यांनी अनेक वेळा प्रशासनाला माहिती देऊन सुद्धा हा रस्ता दुरुस्त न केल्याने काँग्रेस पक्षाचे नेते बसवराज मठपती व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आवाळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी त्यांनी होनमाळ ग्रामस्थ व शेतकरी यांना सोबत घेऊन रस्त्यावर बेसरमाची झाडी लावून लोकशाही मार्गाने आंदोलन करून हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अशोक कोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष व्यंकट हादराळे, शिवसेनेचे शहर प्रमुख सतीश शिवणे, होनमाळचे सरपंच हारणे सोमेश्वर तोंडारे, शेतकरी गुरलिंग डिंगोळे, विश्वनाथ हांदोळे, महेश व्यवहारे, शिवदास उंबरगे, बाबूराव बर्गे, तानाजी वलांडे, संभाजी पाळशेट्टे, पप्पू धुमाळे तसेच मोठ्या संख्येने शेतकरी व नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी होनमाळचा सरपंच किशोर अशोक हारणे बोलतोय. गेले तीन वर्ष हा रस्ता पूर्णपणे खराब झालेला असून याची कोण दाद फिर्याद घेत नाही. जिल्हा परिषदला वारंवार आम्ही माहिती देऊनही हा रस्ता पूर्णपणे अजून कोणीही दाद फिर्याद घेतला नाही. लहान मुलं, शाळेचे मुलं व शेतकरी वर्ग सर्वांना खूप पर
त्रास होतो.
खूप खूप त्रास होत आहे.
काही शेतकऱ्यांचे पडले, हात मोडले,
काही शेतकऱ्यांची पडले, काही हातपाय मोडले, पण तरी हा रस्ता कोण दाद फिर्याद घेत नाही. तरी आज आम्ही ह्या रस्त्यावरती बेश्रमाचे झाडं लावून निषेध केलेला आहे.
निषेध करतो. पंधरा ते वीस दिवसात
हा रस्ता वीस पंचवीस दिवसामध्ये ने नाही झाला तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याची शासनाकडे संमत संमती घेऊन कर करणार आहे.
हा न- दुरुस्त नाही हां तर आम्ही तीव्र आंदोलन. करणार.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.